तर कसं काय मित्रांनो, मी आणि आज पप्पा आमचं जाणार आहेत झाडं लावायला आणि आमच्या पप्पांनी काम घेतले झाड लावायचं. मग ते आज आम्ही ग्रामपंचायतची झाडं आहेत ती डबरा काढून लावायचं आहे. मग ते आम्ही आमच्या पप्पांनी काम घेतलं आहे, ते आम्ही झाडं लावायला चाललो आहे. मी आणि पप्पा पप्पा गेलात पुढं. मी आता पाठीमागं बाटली आणि हे घेऊन चाललो आहे छत्री. पाऊस येते, पावसाचं वातावरण आहे आणि जरा दारी खिडकीतून बंद केली, जरा पाणी घेतो आणि तिथं जाया डायरेक्ट तो आणि ब्लॉग दाखवतो. आजचा ब्लॉग झाड लावायचा होणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा फक्त. आले बघा आमचा पप्पा पाणी प्यायला आहे, कामावर आली. आणि ही इकडे सगळी झाड लावायची आणि ही शाळा बघा मराठी शाळा. तर आता आलोय खड्डे काढाय, पप्पांनी खड्डे काढले बघा इकडे साईडला आणि ती गाडी एक आल्या ती झाडं घेऊन आणि इकडे माणसं आहेत त्यांची. आणि मी आता डबरा काढले, आमचा पप्पा जरा तिकडे गेलाय. ते मशीन आली बघा, हे घाणेरडे सगळे काढायचं आहे आणि इथं झाड लावायचं. हे असं डबरं काढले बघा, तिकडे साईडला असं काढत आले. हे असं गेट आहे, इकडल्या साईडनं असं सगळं लावत जायचं आहे शाळेभोवती पूर्ण गेटच्या. तो ब्लॉक जरा कमी येणार, पाऊस पण पडाला आहे आणि काम आहे भरपूर, त्यामुळं जरा समजून घ्या. आणि इकडे काय झाड तोडायचं चालू आहे, किचकट काढाय, हे घाणेरडे सगळे काढायचे.
त्यांनी घातलं आमच्यात घातलं ना की झाड एवढं तयारच केले त्यांनी.
झाडाला जी काय नत्र लागते ती सगळी मिक्स
हा, सगळ्या खताचं मिक्स केले आणि एवढी एवढी एक गोळी बनवली ते.
वर बघायचं.
गोळी टाकते. या या
आम्हाला सांगायचं नाही सगळे.
वेळेत आलं का बरोबर.
तर आता झाड लावून झाल्यात, चाळीस पन्नास झाड लावल्यात आणि आता ती बघायला चालू मी. आणि साहेब ते आलतीत, म्हणजे सरपंच ते आलतीत आमच्या इथले सरपंच, आणि आलीत झाडे बीट लावून गेलीत. पाच सहा फोटो बिटो काढले, जरा फोटो काढलेत. आणि आम्ही आमच्या पप्पांनी नाश्ता बिष्टा आणि इथं आणि दोघं जण कामगार आहेत त्यांना चहा नाश्ता आणलीत. विषय आडमध्ये सगळं पाऊस बी थांबला जरा. झाडं मी झाली हो, किती झाड लावून झाले ती.
आणि आमचा पप्पा बघा झाड लावायल्यात. त्रेचाळीस झाडं झाल्यात, त्रेचाळीस त्रेचाळीस जाऊन आता इकडे चालू आहे आणि तिकडे बी लावायला झाडं उतरल्या तिथे. आणि मी झाड लावून घेतो, थांबा जरा. तर आता तुम्हाला दाखवतो झाड कसं लावायचं आहे. हे झाड आहे इथं आणि हे ब्लेड पण घ्यायचं असं आणि असं फाडणार, असं फाडायचं. हे फाडल्यावर याच्यात अशी गोळी आहे, ही गोळी एक टाकायची. आणि हे झाड आहे बघ, हे झाड घ्यायचं आणि असं लावायचं. माती टाकली की विषय कट. मग जरा पप्पा नंतर नेऊन खोऱ्यानं दाबतात, आपण वरच्यावर लावायचं. असं झाड ते आणि इकडे ठेवले अजून. आमचा पप्पा गेला तिकडे खाली. आणि पाऊस पडला बघा, तरी बी आम्ही काम करलोय. पप्पा बघा रेनकोट आहे त्यामुळं. आणि ते राहिले. आणि छत्री एक आणलोय घरातनं. काय तर काय सगळं पाणीच गाले याच्यात. आणि आता आमचं झाले बघा, आमचं झाले आता झाड लावून. आमचा पप्पा आवरलाय बघा. आणि हे सगळं मटेरियल घेतलोय आम्ही, आता घरला जाणार. आमचा पप्पा सकाळी जेवला नाही अजून. पप्पा मस्तपैकी जेवते आता घरात जाऊन. मी काय सकाळी जेवून आलतो, नाश्ता बी आणलेली सोडा. कसं आहे काय म्हणतात त्याला, ग्रामपंचायत आमची चांगली आहे हो, नाश्ता बिष्टा चहा पाणी आणले. कसं आहे बाप्पा ग्रामपंचायत? हा आणली का नाही? आता आलो बघा घरात आणि कपडे बिपडे आवरून बसलोय. आता बहीण चहा करल्या, चहा पितो मस्तपैकी. हा.